नमस्कार, महासागरमध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतो. सिल्लोडपासून 7 किलोमीटरवरती असणारे एक गाव, पण आजूबाजूच्या गावांमध्ये विकास जणू काही धावत सुटला, तेव्हा बोरगाव मात्र कच्च्या रस्त्यावरती धूळ खात राहिलं. कारण या गावात एकच पूल जो पूर्ण झाला असता तर कदाचित गावचा विकास प्रगतीपथावरती पोहोचला असता, पण त्या अर्धवट पुलाखाली नक्की दडलंय तरी काय, हा प्रश्न मात्र सर्वांना सतावत आहे. या अर्धवट पुलामुळे गावातील गावकऱ्यांची बेहाल होत आहे. काहींना वेळेमध्ये इस्पितळात जाता येत नाही, तर विद्यार्थ्यांना शिक्षण घेण्यासाठी रोज कसरत करावी लागते. तर एकीकडे शेतात पिकलेला माल शेतकऱ्यांना बाजारपेठमध्ये नेता येत नाही. या पुलासाठी निधी देखील मंजूर झालाय, काम लवकरच सुरू होणार असं आश्वासन वारंवार मिळालं. खरं तर कोट्यावधींचं काम असताना देखील या पुलाचं उद्घाटन 20 वर्षापूर्वी झालं. ठेकेदारांनी दोनदा रिइस्टिमेट केलं, त्यामध्ये कोट्यावधी रुपये गेले, पण मात्र या पुलाचं काम अर्धवटच झालं. असं असताना मात्र राजकारणी लोकांच्या अंगवळणी असणारं एकच वाक्य म्हणजे या कामासाठी विरोधकांनी अडथळा आणला. सत्ता बदलत गेली तरीही विकास मात्र कुठेही झाला नाही. आता गावकऱ्यांची एकच मागणी आहे, ते म्हणजे काम तात्काळ सुरू करा आणि जबाबदार ठेकेदारांवरती गुन्हे दाखल करा. त्याचबरोबर जिल्हाधिकारी आणि लोकप्रतिनिधी यांनी पाहणी करून तात्काळ निर्णय घ्यावा आणि या संदर्भातील टप्प्याटप्प्याची माहिती गावकऱ्यांना द्यावी. हा पूल मात्र अर्धवट राहिला, पण गावकऱ्यांचा संयम आता संपत आला आहे. त्यामुळे या पुलाचं काम जर लवकरच झालं तर गावचा विकास नक्कीच होईल, यात काही शंका नाही. याबद्दल आपलं मत नक्कीच आमच्या कमेंट बॉक्समध्ये कळवा. त्याचबरोबर आमचं चॅनल नवीन आहे, त्यामुळे सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा.